नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आता मी पिल्लांच्या वजन वाढीसाठी गहू भिजून चारायचे, तर ते कसे चारायचे सांगत आहे. तर मित्रांनो, गहू घ्यायचे, एका घमेलामध्ये ते भिजू घालायचे आणि ते भिजलेले गहू एक दिवस पूर्ण ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी ते भिजलेले गहू परत बाहेर काढायचे आणि एखाद्या चांगल्या मोठ्या बारदाण्यात ते बांधून ठेवायचे. आणि ते बांधून ठेवल्याच्या नंतर दुसऱ्या दुसऱ्या दिवशी आपण ते गहू बांधून ठेवले आणि मग ते तिसऱ्या दिवशी ते गहू खोलायचेत आणि ते आपल्या पिल्लांना चारायचेत. तर त्याला आहे ना मित्रांनो, असे छोटे छोटे असे मोड आलेले असतात आणि ते मोड आलेले गहू जर पिल्लांना जर चारले तर त्यांना ते खूप पौष्टिक बनतं आणि खूप त्याचा वजनवाढीसाठी खूप मोठा फायदा होतो. तर मित्रांनो, हे लक्षपूर्वक ऐका आणि या पद्धतीने जर तुम्ही जर प्रयत्न जर केला तर तुम्हाला नक्कीच पिल्लांच्यामध्ये वाढ झालेली जाणवेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा कमेंट करून सांगायचा आहे मित्रांनो.